भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सब्बमंगलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा सोती भवन्तु ते. साधु साधु साधु. भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील पुस्तकालयामध्ये आपल्याला धम्मपदसारखे दुसरे कुठलेच मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झालेले आहे. त्रिपिटकमधील धम्मपद एक छोटा परंतु मौल्यवान रत्न आहे. धम्मपद बुद्धवग्गो क्रमांक 185 ते 190. बुद्धवग्गो म्हणजे धम्मपदातील 14वा अध्याय. येथे बुद्धांच्या बाबतीत विचार मांडलेले आहेत. बुद्धांची शिकवण, श्रेष्ठत्व, ध्यान, त्याग, बुद्धांचा जन्म, निर्वाणपद याबाबत विचार गाथामधून मांडलेले आहेत. अनुपवादो अनुपघातो पातिमोक्खेच संबरो मत्तयुत्ता वबत्तस्मिं पंतंगच शयनासनं अधिचित्तेच आयोगो एतं बुद्धान शासनं. निंदा न करणे, घात नुकसान न करणे, प्रातिमोक्षाच्या म्हणजे भिक्खूंच्या नियमांचे पालन करणे, जेवणात मर्यादा ठेवणे, माफक आहार घेणे, एकांतात शयन आसन करणे, एकाग्र चित्ताने समाधी योग अभ्यास करणे हीच बुद्धांची शिकवणूक आहे. न कापन वसेन तिथि कामेसु विज्जती अपसादा दुःखा कामायिती वियाय पंडितो.
काशार्पणाच्या म्हणजे सोन्या चांदीच्या वर्षावाने कामभोगात तृप्ती होत नाही. कामभोग हे अल्पस्वादी असून दुःखद आहे हे पंडित ज्ञानीजन जाणतात. अपिदिव्येषु कामेषु रतिंसो नाधिगच्छति तनकयरतो होती सम्मा संबुद्ध सावको. ज्ञानार्जन हे दिव्य कामभोगात आसक्ती प्राप्त करीत नाही. सम्यक संबुद्धाचे श्रावक तृष्णेचा नाश करण्यासाठी कार्यरत राहतात. बहुंवे शरणं यंती पब्बताने वनानीच आराम रुखेच त्याने मनुसा भयतजिता. भयाने त्रस्त झालेली माणसे पर्वत, वने, आराम, वृक्ष, चैत्य यांचा आसरा घेतात. हा घेतला जाणारा आसरा कल्याणकारक नाही, उत्तम नाही. नेतंको शरणं खेमं नेतं शरणं मुत्तमं नेत शरण मागमं सब्ब दुःखा पमुचती. अशा प्रकारे शरण जाणे, आसरा घेणे यामुळे माणूस दुःखातून मुक्त होऊ शकत नाही. योच बुद्धयच धम्मयच संघयच शरणंगतो चित्तारी अरिय सच्चाने समप याय पस्सती. जो बुद्धाला, धम्माला, संघाला शरण जातो, त्याचे अनुसरण करतो, तो दुःख, दुःखाचा समुदय, दुःखाचा निरोध, दुःखाच्या निरोधाप्रत नेणारा मार्ग ही चार आर्य सत्य जाणून पाहतो. Discovery of Buddha in India आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.